Brain Sanket, most trusted brand for tuition classes and course. Admission open. Tuitions for nursery to 10th standard. All subjects, all medium and all boards. Spoken English and personality development courses. Batches available from 7 a.m. to 8:30 p.m. Address 1387 Radhakrishna, near Guruprasad Cashew Factory, Benkanhalli Road, Sulga, Belagavi 591108. Contact 7709007975, 8421499685. नमस्कार, मी रोहन पाटील. News 24 तास मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. आता पाहूयात दिवसभरातील महत्त्वाच्या घडामोडी. चिकोडी येथे बांधण्यात आलेल्या माता व बाल रुग्णालयाचे येत्या 15 ऑगस्टला उद्घाटन होणे गरजेचे आहे. जिल्हा पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना याबाबत कार्यवाहीच्या सूचना दिल्या. सुवर्णसौध Belgaum येथे शुक्रवार दिनांक 12 जुलै रोजी आयोजित 2024-25 या वर्षातील पहिल्या कर्नाटक विकास कार्यक्रमातील प्रगती आढावा बैठकीच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. या बैठकीला खासदार प्रियंका जारकीहोळी, शहर पोलीस आयुक्त इडा मार्टिन, जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर भीमाशंकर गुळेद, विधानसभा व विधान परिषदेचे नामनिर्देशित सदस्य व विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. मुडामधील 4000 कोटींचा भ्रष्टाचार उघडकीस आला असून त्याचा तपास सीबीआयकडे सोपवावा या मागणीसाठी Belgaum भाजपच्या वतीने आंदोलन करण्यात येणार असल्याचे Belgaum भाजप ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुभाष पाटील यांनी सांगितले. शुक्रवारी Belgaum येथे झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. मुडा घोटाळ्यात मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी अधिकाराचा गैरवापर करून बेकायदेशीरपणे भूखंड घेतले आहेत. अधिगृहीत जमिनीऐवजी 50-50% या प्रमाणात जमीन द्यावी असा निर्देश सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. मात्र मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी या आदेशाचे उल्लंघन करत 14 भूखंड ताब्यात घेतले आहेत. मुडा येथील 4000 कोटींच्या भ्रष्टाचारात मुख्यमंत्री सिद्धरामय्या थेट सहभागी आहेत. या प्रकरणाचा तपास सीबीआयकडे सोपवावा या मागणीसाठी Belgaum भाजपच्या वतीने आंदोलन करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. या पत्रकार परिषदेला भाजप राज्य उपाध्यक्ष अनिल बेनके, माजी आमदार संजय पाटील, नगरसेवक हनुमंत कोंगाळी आदींचा सहभाग होता. मुडा घोटाळ्याचा निषेध करण्यासाठी म्हैसूर येथे आयोजित निषेध सभेदरम्यान भाजपचे प्रदेश अध्यक्ष BY Vijayendra यांच्या अटकेचा निषेध करत खासदार, आमदार, माजी खासदार, माजी आमदार, ज्येष्ठ नेते व कार्यकर्त्यांनी Belgaum शहरातील चन्नम्मा सर्कल येथे ठिय्या आंदोलन केले. यावेळी टायर पेटवून राज्य सरकारच्या विरोधात रोष व्यक्त करण्यात आला. याप्रसंगी Belgaum ग्रामीण भाजपचे जिल्हाध्यक्ष सुभाष पाटील, माजी आमदार संजय पाटील, संदीप देशपांडे, इरय्या खोत, मुरुगेंद्र गौडा पाटील यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
हिरेबागेवाडी गावातील बसवेश्वर सर्कलमध्ये उड्डाणपूल किंवा भूमिगत रस्ता बनवण्यासाठी खासदार जगदीश शेट्टर यांना हिरेबागेवाडी ग्रामस्थांनी निवेदन दिले. निवेदन सादर करून उत्तर कर्नाटक जनसंग्राम परिषदेचे सरचिटणीस मंजुनाथ वस्त्रद यांनी पुणे बेंगळूर राष्ट्रीय महामार्ग आणि Belgaum बैलहोंगल राज्य महामार्ग याच हिरेबागेवाडी निवासी भागातून जातात. त्यामुळे येथून प्रवास करण्यासाठी सुरक्षित मार्ग नाही. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अशास्त्रीय नियोजनामुळे जनतेचे प्रचंड हाल होत आहेत. प्रवाशांना व विद्यार्थ्यांना जीवाची भीती आहे असे सांगितले. याप्रसंगी संजय देसाई, CS Katpurimath, Dayanand Hanchinmani, Ningappa Makkhannavar यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. भारतीय विद्यार्थी परिषद Belgaum च्या वतीने सुवर्णसौध येथे जिल्हा पालकमंत्री तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री सतीश जारकीहोळी यांना विद्यार्थ्यांच्या वसतिगृह, बस समस्या, विद्यापीठांचे एकसमान वेळापत्रक, विद्यार्थ्यांचे मानधन अशा शैक्षणिक समस्या सोडवण्याचे निवेदन देण्यात आले. या विनंतीला सकारात्मक प्रतिसाद देत मंत्री महोदयांनी तातडीने बैठक घेऊन समस्या सोडवण्याचे आश्वासन दिले. विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी Belgaum जिल्हा शैक्षणिक संघटनांच्या संघर्ष समन्वय समितीच्या वतीने मुख्यमंत्र्यांना जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन देण्यात आले. 2006 नंतर नियुक्त झालेल्या अनुदानित व शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी, अनुदानित प्राथमिक व उच्च माध्यमिक शाळांमधील 2015 नंतर रिक्त जागा भरण्यास तातडीने परवानगी द्यावी, विधानसभा अध्यक्ष बसवराज होरट्टी यांच्या अहवालाची अंमलबजावणी करावी, 2006 पूर्वी शिक्षण विभागाकडून परवाना असलेल्या अनुदानित शैक्षणिक संस्थांमधील कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे जुनी पेन्शन मिळावी यासह विविध मागण्या या निवेदनात करण्यात आल्या आहेत. नेहरू नगर येथील जिल्हा क्रीडांगणावर देवेंद्र जिनगौंडा स्कूल आयोजित विद्याभारती जिल्हास्तरीय ॲथलेटिक क्रीडा स्पर्धेला मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला. स्पर्धेच्या उद्घाटनाला प्रमुख पाहुणे म्हणून देवेंद्र जिनगौडा शाळेचे सचिव कुंतीसागर, संत मीरा शाळेच्या मुख्याध्यापिका सुजाता दप्तरदार, देवेंद्र जिनगौंडा शाळेच्या मुख्याध्यापिका विजयालक्ष्मी पाटील, संत मीरा शाळेचे प्रशासक राघवेंद्र कुलकर्णी आदी उपस्थित होते. यावेळी कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल अशा सांघिक क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. वडगाव येथील मंगाई मंदिरसमोर असलेल्या रस्त्यावर भिंत बांधण्यात आली होती. त्यामुळे मंगाईनगरवासियांनी भिंत काढून आम्हाला रस्ता मोकळा करून द्यावा अशी मागणी केली होती. त्याची दखल घेत सार्वजनिक बांधकाम खात्याने गुरुवारी रात्री भिंत पाडून रस्ता मोकळा करण्याच्या कामाला सुरुवात केली. यावेळी मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. कडेकोट पोलीस बंदोबस्तात या कामाला सुरुवात करण्यात आली. यावेळी काही वेळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते.
पर्यटकांना वर्षा पर्यटनाचा आनंद लुटता यावा यासाठी परिवहनकडून गोकाक फॉल्सला विशेष बसची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. महिन्यातील दुसरा, चौथा शनिवार, दर रविवार आणि शासकीय सुट्टी दिवशी ही बस धावणार आहे. मध्यवर्ती बसस्थानकातून सकाळी 9 वाजता ही बस सुटणार आहे. हिडकल डॅम, गोडचिनमलकी, गोकाक फॉल्सला भेट देऊन पुन्हा सायंकाळी माघारी परतणार आहे. प्रवाशांना बसस्थानकात आगाऊ तिकीट बुकिंग करता येणार आहे किंवा परिवहन मंडळाच्या वेबसाईटवर ऑनलाईन तिकीट बुकिंगची सोय उपलब्ध आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये डेंग्यू तापाचे प्रमाण वाढत आहे. या पार्श्वभूमीवर आरोग्य खात्याच्या व्याप्तीतील सर्व आरोग्य केंद्रांमध्ये डेंग्यू तापाची मोफत तपासणी व उपचार केले जातील, अशी माहिती राज्य सरकारने जारी केली आहे. यासंदर्भात एक परिपत्रक जारी करण्यात आले आहे. राज्य आणि जिल्हा पातळीवर डेंग्यू वॉर रूम स्थापन करणे, जिल्हास्तरीय टास्क फोर्स तयार करणे, हॉटस्पॉट ओळखणे, फीवर क्लिनिक सुरू करण्याबाबत जिल्हा आरोग्य प्रशासनांना सक्त सूचना देण्यात आल्या आहेत. कारवार गोवा दरम्यान राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 4A प्रदेशात होत असलेल्या मुसळधार पावसाच्या पार्श्वभूमीवर अनमोड घाटमार्गावरील अवजड वाहनांच्या वाहतुकीवर निर्बंध घालण्याचा आदेश कारवार जिल्हाधिकारी लक्ष्मीप्रिया यांनी गुरुवारी बजावला आहे. या आदेशामुळे धारवाडहून गोव्याला जाणाऱ्यांना अळणावर, हल्ल्याळ, यल्लापूर, अंकोलामार्गे कारवार आणि पुढे गोव्यात जावे लागणार आहे. बेळगावहून गोव्याला जाणाऱ्यांना चोर्ला घाटमार्गे जाता येणार आहे. सदर आदेश 30 सप्टेंबरपर्यंत लागू करण्यात आला आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी News 24 तास मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तसेच News 24 तास मराठीचे फेसबुक पेज फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.